मित्रांनो, अमरावती शहरातील चित्रा चौकातील ॲक्सिस बँकच्या ATM मशीनला चिप लावणाऱ्या टोळीतील एका महिलेसह दोन युवक CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून सिटी कोतवाली पोलीस त्यांच्या शोधात आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांनी पैसे काढताना सतर्क राहण्याचे आवाहन अमरावती शहर सिटी कोतवाली पोलिसांनी केले आहे. मित्रांनो, ऑनलाईन फसवणूक किंवा ATM मधून पैसे काढताना ATM कार्डची अदलाबदल करणे, ATM मशीनला चिप लावणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे समोर आले आहे. तसेच काही वर्षापूर्वी गुन्हे शाखेच्या पथकाने ATM मशीनला चिप लावताना दोन युवकांना रंगेहात अटक करून त्यांच्या ताब्यातून चिप जप्त केली होती. मित्रांनो, तेव्हापासून शहरात ही टोळी सक्रिय नव्हती, परंतु गेल्या काही दिवसापासून ATM मशीनला चिप लावणारी टोळी शहरात सक्रिय झाल्याचे सिटी कोतवाली पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. 10 मे रोजी दुपारी चित्रा चौकातील ॲक्सिस बँकच्या ATM मशीनमध्ये दोन युवक व एक महिला पैसे काढण्याकरिता गेले. बराच वेळ झाला तरी तिघेही बाहेर न आल्यामुळे एका युवकाने बारकाईने त्यांच्यावर लक्ष ठेवले. काही वेळाने तिघेही ATM मधून निघून गेले. त्यानंतर संबंधित युवकाने ATM मध्ये जाऊन पाहणी केली असता ATM machine मधून पैसे निघण्याच्या जागेवर चिप लावल्याचे लक्षात आले. या युवकाने सिटी कोतवाली पोलिसांना ही माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस ATM मध्ये पोहोचले आणि पाहणी केली असता मशीनला ॲल्युमिनियमच्या प्लेट सारखी चिप लावल्याचे दिसताच ती चिप पोलिसांनी जप्त केली. तसेच ATM मधील CCTV कॅमेऱ्यांची पाहणी केली व ATM मशीनला एक युवक चिप लावताना दिसत आहे, तर दुसरा मदतीकरता त्याच्या बाजूला उभा आहे आणि महिला आजूबाजूला लक्ष ठेवून दिसत आहे. मित्रांनो, पोलिसांनी CCTV footage जप्त करून त्या तिघांचाही शोध सुरू केला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.